नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली बेचाळीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार रुपये पुढील बादत समिती जळगाव आवकाली शहात्तर क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर चार हजार रुपये सर्व दर तीन हजार रुपये पुढील समिती आवकाली चोवीस क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये कमाल दर सहा हजार सहाशे रुपये सर्व साधारणतर तीन हजार पाचशे रुपये राहत आवकाली तीन क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व दर तीन हजार सातशे पन्नास रुपये बारामती जळवची आवकाली पंचवीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारणतर पाच हजार रुपये जात आहे लोकला दर